नमस्कार आम्ही आहोत सिमुसॉफ्ट टेक्नॉलॉजीज पुणे आणि विद्याप्रतिष्ठान बारामती सेंटर ऑफ एक्सलेन्स रोबोटिक्स अँड डिजिटल मॅन्युफॅक्चरिंग ऑटोमेशन या दोघांच्या प्रयत्नातनं आणि ए डी टी ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्ट यांच्या सपोर्ट सिस्टीमने आपण एक सिस्टीम तयार केली आहे ज्याला आपण डेटा ड्रिव्हन ॲग्रिकल्चरल म्हणतो डेटा ड्रिव्हन ॲग्रिकल्चर म्हणजे जो डेटा किंवा इंटरनेट त्याच्या सहाय्यानं हो केली जाणारी शेती तर इंटरनेट ऑफ थिंग्ज आय ओ टी टेक्नॉलॉजी याच्यामध्ये वापरली आहे तुम्ही त्या टाक्या पाहू शकता त्याच्यामध्ये एन पी के नावाच्या तीन टाक्या आहेत द्रव स्वरूपामध्ये त्याचं सगळं खतं असतील आणि ती खतांचं नियोजन आपण ह्या घरबसल्या मोबाईलवरनं करू शकतो जसं मानवाला आपल्याला मायक्रो मायक्रोन्यूट्रियंट्स लागतात किंवा ऊर्जा लागते त्याचप्रमाणे या झाडांना देखील पाणी खतं खतं स्वरूपात म्हणजे नायट्रोजन फॉस्फरस आणि पोटॅशियमच्या स्वरूपामध्ये खतं लागत असतात मग ती कधी हवीत पाणी कसं मोजायचं हो आहे मग त्यातलं सेन्सर्स आले त्या सेन्सर हा सगळं डेटा त्या कंट्रोलरला देतो ते तुम्ही टाकी पाहू शकता त्या टाकीमध्ये कंट्रोलर आहे त्या कंट्रोलरच्या सहाय्यानं तो पाण्याचं नियोजन करतो तिकडे तुम्हाला काळे वॉल्स दिसतील ते वॉल्स ऑपरेट करतो जेव्हा ज्यावेळेस पाणी कमी असेल त्यावेळेस ॲटोमॅटिक आपल्याला इथं डॅशबोर्डवरती कळतं की आपली पाण्याची क्षमता कमी झाली आहे आणि मग ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत ही जी काय न्यूट्रियंट्स आहेत किंवा ही जी काही खतं आहेत ही वेळेवरती गेली पाणी वेळेवरती गेलं तर जवळजवळ तीस ते चाळीस टक्के खर्चामध्ये आपली बचत होते आणि उत्पन्नामध्ये देखील वाढ होते तर शेतकऱ्यांनी जर ऑटोमेशन पद्धती अवलंबली तर खऱ्या अर्थानं आपल्याकडं जो काय मानवी लेबरचा प्रॉब्लेम आहे किंवा आपल्याकडं जे काय एक्सेस वॉटर आपण वापरतो ते वाचलं जाऊ शकेल इथं आपण पाहू शकता की आत्ता माझं सॉईलचं टेम्परेचर किती आहे मॉइश्चर किती आहे इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी किती आहे आणि याच्यातनं जर आम्हाला कळालं की जे काय घटक आहेत जे काय अन्नद्रव्य आहेत ती मला पोहोचवायची असेल तर मी माझ्या मोबाईलवरनं हे सगळं माझ्या शेताला पाठवू शकतो अशा पद्धतीने इंटरनेट द्वारे शेती तंत्रज्ञान आपण जर हे प्रभावीपणे शेतकऱ्यापर्यंत नेऊ शकलो तर मला असं वाटतं की ऑटोमेशननी जसं फॅक्टरीमध्ये बदल केला तसा शेतीमध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने बदल घडू शकतो आता दुसरा हा दू काय तुम्ही प्रकार पाहताय हाय ड्रोन आहेत या ड्रोनवरती आपण ज्यावेळेस पीक आपलं खूप वाढत असतं आणि त्याला वेळोवेळी फवारण्या गरजेच्या असतात मग आता हे फवारण्या कधी करतो आपण ज्यावेळेस अगदी पीक हाताच्या बाहेर चाललं आहे त्याच वेळेस आपण ती फवारणी करतो तसं होत नाही कदाकच काही गोष्टी डोळ्यांना दिसत नाहीत पण त्या गोष्टी या कॅमेऱ्याला दिसतात हा राजबिरी पाय हा कंट्रोलर आहे हा कंट्रोलर ज्यावेळेस त्या ड्रोनला लागतो ला ला त्यावेळेस तो एक स्मार्ट ड्रोन होतो आणि हा याचा ऑप्टिकल लेन झूम ऍडजस्ट केल्यानंतर झाडाच्या पानांवरनं याला कुठला रोग झाला आहे जो मानवी लोकांना कळू शकत नाही तो अर्ली स्टेजमध्ये याला कळतो त्याच्यामुळं की एखादी गोष्ट प्रिव्हेन्शन इज बेटर दॅन क्युअर आपण असं म्हणतो तर तो वेळीच आपण रोखू शकलो तर अशा पद्धतीनं हा जो काही ड्रोन आहे हा त्याच्या इमेजेस घेतो आणि ह्या इमेजेस घेतल्यानंतर तो इंटरनेटद्वारे त्या क्लाउडला कळवतो आणि तो जर रोगाचं निदान झालं तर अचूकपणे दुसरा ड्रोन येऊन त्याची फवारणी करतो अशा प्रकारे ऊसाच्या क्षेत्रासाठी आम्ही जवळजवळ एक वीस हजार रुपये खर्च येतो शेतकऱ्याला एकरी तोच खर्च आपण पूर्ण जसं आपण पीक विमा काढतो किंवा इन्शुरन्स काढतो स्वतःचा तसं जर तुम्ही पिकाचा इन्शुरन्स काढला तर वर्षामध्ये होणाऱ्या ज्या काय फवारण्या आहेत त्याचं जे काही रोखाचं निदान आहे हे आपल्या ड्रोनच्या तंत्रज्ञानानं आपण करू शकतो